मुखी दर्शन व्हावे आता, तू सकळ जगाचा दाता, घे खुशीत आता या माऊली तुझ्या चरणी ठेवितो माता. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी एकादशी अत्यंत मोठी व शुभ मानली जाते, म्हणून या दिवशी काहीही झाले तरीही या चुका अजिबात करू नका. जवळजवळ नव्याण्णव टक्के लोक या दिवशी काही चुका करत असतात, त्यांना माहीत नाही राहत की या दिवशी कोणते नियम पाळावे व या एकादशीचं महत्त्व काय आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी ह्या चुका करू नये, कारण पहा तुम्ही कितीही नियम पाळले व कडक उपवास केला तरीही आणि मनाभावातून या व्रताचं पालन केलं तरीही ह्या चुका जर तुम्ही करत असाल व या उपवासाचे या व्रताचे काहीच फळ प्राप्त तुम्हाला होणार नाही. ह्या चुका कोणत्या आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढी एकादशी ही वर्षातील सर्वात चोवीस एकादशीपेक्षा मोठी आहे, कारण चोवीस एकादशीपेक्षा ही जर एकादशीचं व्रत तुम्ही करत असाल तर पूर्ण चोवीस एकादशीचं व्रतफळ तुम्हाला मिळत असते, कारण ही एकादशी सर्वात महत्त्वाची मानली जाते. ह्या वर्षी जी आषाढी एकादशीचा प्रारंभ होणार आहे तो सतरा जुलै रोजी, वार आहे बुधवार, या दिवशी ही तिथी आहे. या तिथीला आषाढी एकादशी असं म्हटलं जाते. आषाढ महिन्यामध्ये दोन एकादशी तिथी येतात, आषाढ शुद्ध एकादशी आणि दुसरी आषाढ वद्य एकादशी, अशा दोन एकादशी येतात या पवित्र महिन्यामध्ये येत असतात. आषाढ महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये येणारी एकादशी ही देवशयनी एकादशी असं म्हटलं जाते. हा दिवस आपल्या दीर्घ आयुष्यासाठी, त्याचबरोबर पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आपल्या जीवनामध्ये यशप्राप्ती होण्याकरिता हा दिवस आध्यात्मिक व धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. आषाढी एकादशीच्या दिवशी हा पवित्र दिवस आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू त्याचबरोबर एकटवलेले असतात, म्हणून सर्व चोवीस एकादशीमधून आषाढी एकादशीला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. या दिवशी पंढरपूरला जाऊन चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेतात आणि या दर्शन दिल्यामुळे असं समजून या दिवशी भक्तिभावाने व्रत उपासना करत असतात. योगनिद्रा जी आहे ती चार महिन्याची असते, ज्यामुळे जो विश्वाचा सर्व कारभार आहे तो शिवशंकर यांच्याकडे सोपवला जातो. याला चातुर्मास असं म्हटलं जाते. आणि चार महिने झाल्यानंतर देवउठणी एकादशीच्या दिवशी या दिवशी श्रीहरी विष्णू योगनिद्रेमधून जागे होतात.
चला तर जाणून घेऊया चुका कोणत्या आहेत ज्या आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायच्या नाहीत. बरेच जणांना प्रश्न पडतो की मी उपवास केला, व्रत केले, निर्जली उपवास केला, विठ्ठल रुक्माईचे नामस्मरण, गजर, कीर्तन, भजन केले, मग मला या व्रताचं पूर्ण फळ का नाही मिळालं? तर आपण जेव्हा उपवास करत असतो त्यावेळेस काही आपल्या हातून चुका घडत असतात, नकळत कळत असे पाप घडत असतात. व काही जण असे आहेत की निर्जली उपवास करूनच पाणीसुद्धा दिवसभर पित नाहीत, असा उपवास व्रत करत असतात. आणि त्याचबरोबर सकाळी उठून आपल्याला श्रीकृष्ण बाळ आहेत किंवा श्री सत्यनारायण देव आहेत किंवा तुमच्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल त्यांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचबरोबर तुळशीला जल अर्पण करायचं नाही, तुम्हाला फक्त कच्चे दूध अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर उसाचा रस अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. सूर्यदेवाला जल अर्पण करत असताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर पहा चुका कोणत्या करू नये. तर पहा चुकूनही तुळशीला आषाढी एकादशीच्या दिवशी माता तुळशीचे श्रीहरी विष्णूसाठी उपवास निर्जली व्रत असते, त्यामुळे या दिवशी चुकूनही तुळशीला जल अर्पण करू नये. त्याचबरोबर आपण खीर बनवत आहात किंवा नैवेद्य शिरा बनवत आहात, लाडू बनवत आहात तर त्यावर तुळशीचे पान आवर्जून टाकायचे आहे, ज्यामुळे श्रीहरी विष्णू हे नैवेद्य ग्रहण करतील. तर पहा तुळशीच्या पानाशिवाय श्रीहरी विष्णू हे नैवेद्य ग्रहण करत नाहीत, म्हणून प्रसादामध्ये तुळशीचे पान आवर्जून टाकावे, कारण तुळशीच्या जे पवित्र असं स्थान तुळशी माताला दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर तुळशीला हात लावणे, तुळशीचे पाने तोडणे, तुळशीला पूजा न करणे किंवा तुळशीची चुकूनही जी फांदी आहे ती तोडणे अशा चुका एकादशीच्या दिवशी करू नये. या गोष्टीमुळे आपल्याला संकटाचा व दोषाचा सामना करावा लागतो व आपल्या जीवनातील कोणतेही हातात घेतलेले कार्य पूर्ण होत नाही. तर पहा विठ्ठल रुक्माईला तुम्हाला तुळशीची माळ जी आहे किंवा हार जो आहे तो घालायचा असेल किंवा तुळशीचे पाने अर्पण करायचे असेल श्रीहरी विष्णूंना किंवा श्री विठ्ठल रुक्माईंना, तर तुम्ही काय करावे, आदल्या दिवशी एकादशी आहे, एकादशीच्या आदल्या दिवशी तुम्हाला हे जे तुळशीचं पान आहे किंवा बेलपत्र आहे हे तोडून ठेवावे आणि दुसऱ्या दिवशी नैवेद्यामध्ये तुम्हाला हे तुळशीचे पाने अर्पण करायचे आहेत. व त्याचबरोबर उंबरठ्यावर हळदीचं लेपन लावायचं आहे आणि एका प्लेटमध्ये तुम्हाला हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर अक्षदा टाकायच्या आहे अखंड. आणि हा जो एक दिवा तुम्हाला तुपाचा एकादशीच्या दिवशी तुळशी माताजवळ लावायचा आहे, अगरबत्ती धूप ओवाळायची आहे. आणि पहा या दिवशी तामसीन अन्नपदार्थ जे आहे त्याचं सेवन करू नये, मांसाहारी पदार्थ टाळावे, वांग्याची भाजी टाळावी. दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्हाला जेव्हा उपवास सोडत आहात तर त्या दिवशी दुसऱ्या दिवशी वांगं वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर मसूरची डाळ वर्ज्य करायची आहे, उडदाची डाळ वर्ज्य करायची आहे व त्याचबरोबर कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे.
कांदा लसूण कोणत्याही भाजीमध्ये खायचा नाही. ज्यांना उपवास नसेल त्यांनी का कांदा किंवा लसूण भाजीमध्ये टाकू नये. देवाची पूजा करत असताना भक्तिभावाने मनाभावाने देवाशी एकरूप व्हायला हवे. अशा पद्धतीने श्री पांडुरंगाची आणि श्री हरिविष्णूची विधिवत पूजा नक्की करावी. म्हणून कांदा आणि लसूण जे आहे हे पदार्थ राग जास्त वाढत असतात. आपण एकादशीच्या दिवशी देवांचे उपवास करत असतो, नामस्मरण करत असतो, त्यावेळेस जर राग आला तर या व्रताचं पूर्ण फळ मिळणार नाही, म्हणून कांदा लसूण वर्ज्य केला जातो. त्याचबरोबर काळ्या रंगाचे कपडे जे आहे ते चुकूनही घालू नये. पिवळ्या रंगाचे आवर्जून वस्त्र परिधान करावे, ज्यामुळे श्री हरिविष्णू प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद प्राप्त करून देतील. तर पहा, आपल्या हिंदू शास्त्रामध्ये काळा रंग पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो, त्यामुळे काळे रंगाचे वस्त्र जे आहे ते कधीही परिधान पूजेच्या वेळेस करू नये. आणि दुसरी गोष्ट आहे, बेडवर आपल्याला चुकूनही या दिवशी झोपायचं नाही. खाली चटई टाकायची आहे, चटईवर आपल्याला अंथरूण टाकायचं आहे आणि त्यावर आपल्याला रोज झोपायचं आहे, म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी झोपायचं आहे. जमिनीवर चुकूनही झोपू नये. व या दिवशी कोणाचाही अपमान करू नका, कोणालाही चुकीचे शब्द बोलू नका व शक्यतो शांत राहण्याचा प्रयत्न करा. पती पत्नीमध्ये वाद होऊ नये अशा पद्धतीने नक्की वागावे, कारण साक्षात मनुष्यामध्ये भगवंताचा वास आहे. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीला चुकीच्या पद्धतीने बोलू नका. या नियमांचं पालन नक्की करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.